बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत, पण बुलेटिनच्या सुरुवातीला आपण बातमी बघणार आहोत. शिवाजी महाराजांचा आज तीनशे अठ्ठेचाळीसावा शिवराज्याभिषेक सोहळा किल्ले रायगडावर पार पडला. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर संभाजीराजे छत्रपती यांनी याच दिवशी आता आंदोलनाची हाक दिली आहे. मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन आपण निश्चितपणे करणार असल्याचं यावेळी संभाजीराजे म्हणाले. त्याच पार्श्वभूमीवर सोळा जूनला हे आंदोलन करत असल्याचं त्यांनी सांगितलंय. कोल्हापुरातल्या शाहू महाराजांच्या समाधीस्थळापासून आंदोलनाची सुरुवात केली जाईल असं देखील ते म्हणाले. मराठा समाजाला न्याय मिळेपर्यंत मी शांत बसणार नाही असं देखील त्यांनी यावेळी स्पष्टपणे सांगितलंय.
आंदोलन हे निश्चित आहे. तर माझी पहिल्या आंदोलनाची सगळ्यांना इच्छा, सगळ्या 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 लोकांना सांगायचंय, समाजाच्या लोकांना, सध्या तुम्ही रस्त्यावर येऊ नका. पहिली जबाबदारी आमची सगळ्यात लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे. पहिला मोर्चा पहिला मोर्चा हा ज्या शाहू महाराजांनी बहुजन समाजाला आरक्षण दिलं, ज्या शाहू महाराजांनी बहुजन समाजाला सांगितलं की तुम्हाला अनुसूचित जाती जमाती, ओबीसी आणि मराठा समाजाचा जो समाविष्ट आहे, जी पुरोगामी चळवळ कोल्हापुरात सुरुवात झाली, त्या शाहू महाराजांच्या समाधीच्या ठिकाणीच पहिला आमचं आंदोलन सोळा जूनला असणार आहे.
ही महत्त्वाची घोषणा त्यांनी केली आणि त्याआधी शिवराज्याभिषेक सोहळा किल्ले रायगडावर त्यांच्या हस्ते पार पडला आणि यंदा देखील मर्यादित शिवभक्तांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला, कारण कोरोनाचे प्रतिनियम लावण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे मर्यादित उपस्थितांमध्येच हा सोहळा पार पडला. तेव्हाची ही दृश्य सध्या आपण बघतोय. तीनशे अठ्ठेचाळीस वर्षांपेक्षा अधिक काळानंतर सुवर्ण होन यावेळी संभाजीराजेंकडे सुपूर्द करण्यात आले. हे होन राज्यभरातल्या जनतेला पाहता यावेत यासाठी राज्यभरात ते पाहता येतील अशी व्यवस्था करणार असल्याचं देखील यावेळी छत्रपतींनी सांगितलं. राज्यातल्या जनतेला देखील हे दर्शन घेता येईल असं त्यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केलं. आपण बघतो शिवरायांच्या मूर्तीला इथे जेव्हा अभिषेक करण्यात आला तेव्हाची ही दृश्य आणि तीनशे अठ्ठेचाळीसावा शिवराज्याभिषेक सोहळा काही वेळापूर्वी किल्ले रायगडावर पार पडला.
छत्रपती शिवाजी महाराज के.
आपण बघतोय तीनशे अठ्ठेचाळीस वर्ष जुने होन यावेळी संभाजीराजेंकडे जेव्हा सुपूर्द करण्यात आले तेव्हाची दृश्य आपण बघतोय, कारण ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार असलेले हे होन ज्या कुटुंबानं इतके वर्ष जतन केलेले होते ते यावेळी संभाजीराजेंकडे सुपूर्द करण्यात आले तेव्हाची ही दृश्य आपण बघतोय. या राज्याभिषेक सोहळ्यातला हा महत्त्वाचा टप्पा होता.
या सोळा राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने मला आपल्याला सांगायचंय की हा हो जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या लोकांना किंबहुना देशाच्या आपल्या भारतात आपल्या राज्याच्या बाहेर कसा नेता येईल हे आमचा प्लॅनिंग आहे. सुरुवात कोल्हापुरातनं करू, मग ते राजे शाहू महाराजांची समाधी असेल तिथं लोकांसाठी तिथं ते थोडं थोडं दाखवायला, तिथं भवानी मंडपात असेल, शिवमंदिरमध्ये असेल, किंबहुना सिंधुदुर्गमध्ये शिवाजी महाराजांचं पहिलं मंदिर होतं तिथं आपण तिथं कोकणातल्या लोकांना तिथं घेऊन जाऊ दाखवायला, नाशिकमध्ये घेऊन जाऊ, जिथे जिथे शिवाजी महाराजांचं योगदान आहे त्या ठिकाणी आपण घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल. आणि या शब्दात हा हो माझ्याकडे सुपूर्द केला असला तर खऱ्या अर्थाने तो तुम्ही एक लोकांच्या लोकांना हा इतिहास अभ्यासकांना असेल, इतिहास संशोधकांना असेल, किंबहुना सगळ्या शिवभक्तांना जास्तीत जास्त तो पाहायला कसा बघावे बघायला मिळेल त्या दृष्टिकोनातून ते माझं प्लॅनिंग आहे.
दरम्यान संभाजीराजेंच्या भूमिकेशी विसंगत असण्याचं कारण नाही असं खासदार उदयनराजेंनी म्हटलंय. आधी राज्य सरकारनं आरक्षण विषयक भूमिका स्पष्ट करावी आणि त्यानंतर आरक्षण आंदोलनाचं नेतृत्व कोणी करायचं ते ठरवू असं यावेळी उदयनराजे भोसले म्हणालेत. त्यांनी साताऱ्यातल्या जलमंदिर पॅलेसमध्ये शिवराज्याभिषेक दिनाचा सोहळा आज पार पडला आणि त्यानंतर त्यांनी आपली भूमिका व्यक्त केली. Sambhaji Raje छत्रपती यांच्या आंदोलनाला अप्रत्यक्षपणे त्यांनी पाठिंबा दिलाय. बघूयात त्यांनी काय म्हटलं. संभाजीराजेंच्या भूमिकेशी विसंगती असण्याचं कारण नाही असं उदयनराजे भोसले यांनी आज म्हटलेलं आहे. राज्य सरकारनं आधी आरक्षणविषयक भूमिका स्पष्ट करावी आणि मग आरक्षण आंदोलनाचं नेतृत्व कोणी करायचं ते ठरवू असं देखील यावेळी उदयनराजे भोसले म्हणालेले आहेत. त्यामुळे आरक्षणाच्या मुद्द्यावर उदयनराजेंनी हे स्पष्टीकरण दिलं. पुढची बातमी आपण बघणार आहोत मुंबईतली. न्यूज एटीन लोकमतच्या बातमीचा इम्पॅक्ट झाल्याची बातमी आहे. मुंबईच्या महालक्ष्मी परिसरात पहाटे झालेल्या वृक्षतोडीचा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी निषेध केलाय. या प्रकरणात पोलिसांनी अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा तपास शेवटपर्यंत करावा आणि खऱ्या गुन्हेगाराच्या विरोधात तक्रार दाखल करावी अशी मागणी यावेळी दरेकरांनी केली आहे. मुंबई भाजपचे अध्यक्ष मंगलप्रभात लोढा यांनी देखील मुंबईत होर्डिंग गँग काम करते आणि ती महापालिकेच्या अधिकाऱ्यांना त्यांच्या संगनमतानं काम करते आणि अशा पद्धतीनं झाडं तोडत असते असा आरोप देखील यावेळी विरोधी पक्षांनी केलाय.
मला वाटतं यावर कडक कारवाई झाली पाहिजे. केवळ दोन दिवस वातावरण त्या ठिकाणी संतप्त आहे म्हणून त्या ठिकाणी कारवाई करतोय असं दाखवून चालणार नाही, तर कडक कारवाई. आता अननोन पर्सनच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आता याच्यामध्ये C C T V footage आहे, आमच्याकडे व्हिडिओ क्लिप आहे, इथली जे नागरिक आहेत त्यांनी सांगितलं कोण आलं, किती वाजता आलं, कसं आलं, हे सगळे साधार पुरावे असल्या कारणानं त्या आधारे दोन दिवसामध्ये संबंधितांना त्या ठिकाणी गुन्हे दाखल करून कडक कारवाई करून अननोनच्या ऐवजी स्पेसिफाय करून त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. सकाळी कोणतरी येतो आणि खुलेआम कत्तल करतो, याचा अर्थ महापालिकेची कायदा नावाची भीती राहिलेली नाही. या बाबतीत कडक कारवाई करावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी आमची आहे. कोणालाही पाठीशी घालायचं कारण नाही. आमचा व्यक्तिगत कोणावर या ठिकाणी राग आहे, वैयक्तिक अभिनिवेशातून आम्ही आलेलो नाही, परंतु या ठिकाणी पर्यावरण मंत्र्यांचा मतदारसंघ आहे आणि तिथेच जर कुंपणच शेत खायला लागलं तर शेवटी लोकांनी कोणाकडे अपेक्षेने पाहायचं. आणि म्हणून मुंबईचे आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आमदार मंगल प्रभातजी लोढा यांच्या समवेत या ठिकाणी मी पाहणी करायला आलो आणि अत्यंत हृदयद्रावक असं चित्र आहे.
मुंबई के अंदर होर्डिंग गैंग के नाम से एक बड़ी गैंग काम करती है और वो ये पेड़ तोड़ने का काम, इलीगल होर्डिंग लगाने का काम, म्यूनिसिपैलिटी के साथ मैनेज करके कम टैक्स भरकर होर्डिंग का डबल पैसा वसूल करने का काम और म्यूनिसिपैलिटी के टेंडर लेने का काम ये होर्डिंग गैंग करती है. ये सारा काम होर्डिंग गैंग के कारण पूरे मुंबई में दिन रात चल रहा है. और आज जो प्रवीण दरेकर जी ने डिमांड उठाई है, सारे होर्डिंग का ऑडिट किया जाना चाहिए और होर्डिंग के सामने चौपाटी पे पेड़ कटता है, बोरीवली में पेड़ कटता है, अंधेरी में पेड़ कटता है, आज वर्ली में पेड़ कटा है. साधारण आदमी यदि झाड़ी का पत्ता भी काटने को जाए तो उस पर एफ I R होती है. और ये होर्डिंग गैंग पिछले कई सालों से मुंबई में खुलेआम नाटक कर रही है. उसके ऊपर सरकार को केस बनाकर, स्पेशल कमेटी बनाकर ये बदमाशियां रोकनी चाहिए.
आणि मुंबईतल्या या बातमीनंतर एक ब्रेक घेऊन आपण परत भेटणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.
कारणापासून समाजकारणापर्यंत, अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड.
पहा जगाच्या पाठीवर, फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
जगभरातील बातम्यांवर एक नजर, राजकारणापासून समाजकारणापर्यंत, अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड पहा जगाच्या पाठीवर, फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
जगभरातील बातम्यांवर एक नजर, राजकारणापासून समाजकारणापर्यंत, अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड पहा जगाच्या पाठीवर, फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
जगभरातील बातम्यांवर एक नजर, राजकारणापासून समाजकारणापर्यंत, अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड पहा जगाच्या पाठीवर, फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
जगभरातील बातम्यांवर एक नजर, राजकारणापासून समाजकारणापर्यंत, अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड पहा जगाच्या पाठीवर, फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
जगभरातील बातम्यांवर एक नजर, राजकारणापासून समाजकारणापर्यंत, अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड पहा जगाच्या पाठीवर, फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
जगभरातील बातम्यांवर एक नजर, राजकारणापासून समाजकारणापर्यंत, अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड पहा जगाच्या पाठीवर, फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
जगभरातील बातम्यांवर एक नजर, राजकारणापासून समाजकारणापर्यंत, अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड पहा जगाच्या पाठीवर, फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
जगभरातील बातम्यांवर एक नजर, राजकारणापासून समाजकारणापर्यंत, अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड पहा जगाच्या पाठीवर, फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
जगभरातील बातम्यांवर एक नजर, राजकारणापासून समाजकारणापर्यंत, अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड पहा जगाच्या पाठीवर, फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
जगभरातील बातम्यांवर एक नजर, राजकारणापासून समाजकारणापर्यंत, अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड पहा जगाच्या पाठीवर, फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
जगभरातील बातम्यांवर एक नजर, राजकारणापासून समाजकारणापर्यंत, अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड पहा जगाच्या पाठीवर, फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
जगभरातील बातम्यांवर एक नजर, राज.
आणि ब्रेकनंतर आपण बातमी बघतो एका अभियानाबद्दलची, ज्याचा उद्देश गावागावात लसीकरणाबद्दलची जागरूकता निर्माण करणं असा आहे आणि हे काम नेटवर्क एटीन सध्या करत आहे. फेडरल बँक आणि अपोलो यांच्या सोबत संजीवनी रथ सध्या पोहोचलाय आंध्र प्रदेशमधल्या गुंटूरमध्ये.
फक्त एकच ज्ञान, लस आहे रामबाण. नेटवर्क एटीनचं संजीवनी अभियान, फेडरल बँक आणि अपोलोची साथ. लस घ्यायची आहे, घरोघरी पोहोचायचं आहे.
कोरोना महामारी के खिलाफ शुरू हुआ उम्मीदों का सफर अटारी से गुंटूर पहुंच चुका है और ये गुंटूर में संजीवनी रथ यानी संजीवनी वैन जो है वो निकल चुकी है ए शॉट ऑफ लाइफ के स्लोगन के साथ.
ही दृश्य अपेक्षा वाढवणारी आहेत. अपेक्षा याची आहे की आता लसीकरणावरून कोणताही भ्रम राहणार नाही. अफवा सुद्धा आता संपतील आणि गावागावापर्यंत हे सत्य पोहोचेल. लसीकरण सुरक्षितच नव्हे तर जीवनरक्षकही आहे.
नेटवर्क अठारह ने जो ये इनिशिएटिव स्टार्ट किया है, बहुत ही अच्छा इनिशिएटिव है और हमारे रूरल जिले में, गुंटूर रूरल जिले में, जैसे आपने बोला, we need to bring out the people and get them vaccinated.
Andhra प्रदेशच्या कानाकोपऱ्यातील गावांपर्यंत पोहोचणाऱ्या या अभियानाची सुरुवात गुंटूर ग्रामीणचे एस पी यांच्या ऑफिसमधून झाली. याचा उद्देश गावकऱ्यांमध्ये जागृती करून त्यांना लसीकरण केंद्रापर्यंत नेणं हा आहे.
ये संजीवनी वेरी शॉट ऑफ लाइफ, इससे हम रूरल रूरल भी पहुंच सकते हैं, अवेयरनेस कर सकते हैं कोविड पैंडेमिक से वैक्सीन कैसा करना है. ये तो very good initiative by the Federal Bank and Network eighteen sir.
संजीवनी रथ या नेटवर्क एटीनच्या अभियानाला ध्येयापर्यंत पोहोचवण्याच्या मार्गात युनायटेड वेचा महत्त्वाचा सहभाग आहे.
This project is meant for to strengthen the awareness among the rural people on the COVID disease and also on vaccinations.
जेव्हा तुमच्यातीलच व्यक्ती तुमच्याशी तुमच्या भाषेत बोलत असेल तर ती गोष्ट लक्षात येते आणि ती खरी सुद्धा वाटते. याच कारणामुळे संजीवनी रथासोबत एनजीओचे स्थानिक कार्यकर्तेही गावागावात जात आहेत.
दो सौ विलेज के पूरे जाकर ऐसा अवेयरनेस, वैक्सीन से कुछ प्रॉब्लम नहीं है ऐसा बोलकर ऐसा वैक्सीन कम कंफर्म से दलाल ना का जरूरी है.
वैक्सीन जरूरी है,
गुंटूरच्या एकशे वीस गावांमध्ये जाणार संजीवनी रथ, तब्बल एक लाख नागरिकांमध्ये जागृती, ग्रामस्थांमध्ये लसीकरणासाठी निर्माण करणार जागरूकता.
हम जीतेंगे ये बात जो है वो दृढ़ निश्चय हमको रखना है मन में और लोगों को विश्वास ये रखना है और लोग जो है अब इसको देख के आगे आ रहे हैं और वैक्सीन जो है वो लेने के लिए इनिशिएटिव ले रहे हैं. कैमरामैन एडविन के साथ संजय तिवारी, न्यूज़ अठारह गुंटूर.
आणि नेटवर्क एटीन आणि फेडरल बँकेचा उपक्रम असलेला हा संजीवनी रथ भारतभरातल्या कोविडग्रस्त जिल्ह्यातून सध्या फिरतोय. आपणही लसीकरणाबद्दलच्या या संयुक्त मोहिमेला भरभरून पाठिंबा द्या. लसीकरणाचं महत्त्व अधोरेखित करण्याचा यामागून प्रयत्न आहे. बघूयात हा संजीवनी रथ आता कुठे पोहोचलाय.